नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण RRB NTPC Bharti 2025, भारतीय रेल्वेतून जाहीर झालेली तब्बल 8800पेक्षा जास्त पदांची मेगा भरतीची घोषणा झाली असून याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. railway_bharti का महत्त्वाची? भारतीय रेल्वे ही जगातील सर्वात मोठ्या नेटवर्कपैकी एक आहे. लाखो तरुण रेल्वेत नोकरी करण्याचे स्वप्न पाहतात, कारण ही नोकरी स्थिर, सुरक्षित आणि भरपूर सुविधा देणारी असती. यंदाची ntpc_bharti ही ग्रॅज्युएट आणि अंडर ग्रॅज्युएट अशा दोन्ही प्रकारच्या उमेदवारांसाठी आहे. तर चला, आपण सविस्तर माहिती पाहूया. पदांची सविस्तर माहिती. ग्रॅज्युएट पदे, एकूण 5817 जागा. Chief Commercial cum Ticket Supervisor, 161 जागा. रेल्वेतील तिकीट व्यवस्थापन आणि प्रवासी सेवा यांची जबाबदारी. स्टेशन मास्टर, 615 जागा. प्रत्येक स्टेशनचा कॅप्टन, म्हणजे रेल्वे गाड्यांची वेळापत्रक, प्रवासी सुरक्षा आणि स्टेशनवरील सर्व कामकाज यांची जबाबदारी. गुड्स ट्रेन मॅनेजर, 3423 जागा. मालगाड्यांचे संचालन, माल चढउतार आणि लॉजिस्टिक्स सांभाळण्याचे महत्त्वाचे काम. Junior Account Assistant cum Typist, 921 जागा. आर्थिक व्यवहार, लेखा विभागाशी संबंधित कामे व संगणकावर टायपिंग आवश्यक. सिनियर क्लर्क कम टायपिस्ट, 638 जागा. रेल्वे ऑफिसमध्ये लिपिकीय कामकाज, डेटा एंट्री आणि कागदपत्रांची जबाबदारी. पदांची सविस्तर माहिती. अंडरग्रॅज्युएट पदे, एकूण 3058 जागा. 6. कमर्शियल कम तिकीट क्लर्क, 2424 जागा. प्रवाशांना तिकिटे देणे, चौकशी विभागात मदत करणे. 7. अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट, 394 जागा. रेल्वेच्या लेखा विभागात सहाय्यक पद. 8. ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, 163 जागा. लिपिकीय कामे, संगणकावर टायपिंग आवश्यक. 9. ट्रेन्स क्लर्क, 77 जागा. रेल्वेच्या गाड्यांची वेळापत्रक, मालाची माहिती व नोंदी ठेवण्याचे काम. एकूण जागा 8875. शैक्षणिक पात्रता. ग्रॅज्युएट पदांसाठी किमान पदवीधर असणे आवश्यक. अंडरग्रॅज्युएट पदांसाठी किमान 50% गुणांसह 12वी उत्तीर्ण असणे गरजेचे. काही पदांसाठी इंग्रजी किंवा हिंदीमध्ये संगणक टायपिंग आवश्यक आहे. वयोमर्यादा: 1 जानेवारी 2026 रोजी उमेदवाराचे वय 18 ते 33 वर्षादरम्यान असावे. SC ST उमेदवारांना 5 वर्षे व OBC उमेदवारांना 3 वर्ष सवलत आहे. अर्ज फी: जनरल, OBC, EWSचे 500 रुपये, SC, ST, ESM, EBC, महिला, ट्रान्सजेंडरचे 250 रुपये. नोकरी ठिकाण: संपूर्ण भारतभर पोस्टिंग मिळू शकते. महत्त्वाच्या तारखा. ग्रॅज्युएट पदांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 नोव्हेंबर 2025. अंडरग्रॅज्युएट पदांसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 27 नोव्हेंबर 2025. अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट rrbmumbai.gov.in.
मित्रांनो, जर तुम्हाला स्थिर, सरकारी आणि प्रतिष्ठित नोकरी हवी असेल, तर ही सुवर्णसंधी नक्की गमावू नका. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा जे रेल्वेची तयारी करत आहेत. तसेच अशाच महत्त्वाच्या भरती अपडेटसाठी रॉयल मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.